तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी अशी भाजी घेऊन आली आहे की ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही नॉनव्हेजही विसरून जाल. नमस्कार मंडळी, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी हॉटेलपेक्षाही भारी मशरूम मसाला घरच्या घरी कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आली आहे. एकदा जर तुम्ही माझ्या या पद्धतीने मशरूम मसाला बनवला तर ज्यांना मशरूम आवडत नसतील ते सुद्धा खूपच आवडीने खातील, इतकी ही भाजी चवीला भारी लागते. आणि हा मशरूम मसाला तुम्हाला इतका आवडेल की जर तुम्ही एक चपाती खात असाल तर या भाजीबरोबर चार चपात्या नक्कीच खाल, मी खात्रीने सांगते. चला तर मग चमचमीत असा मशरूम मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहूया. तर मशरूम मसाला बनवण्यासाठी इथे आपण आठ ते दहा काजू पाण्यामध्ये भिजत घातले आहे. त्याचबरोबर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक घेऊन त्याची बारीक पेस्ट तयार केली आहे. तसेच एक बेडगी मिरची अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातली. दोन टोमॅटो बारीक चिरून त्यामध्ये बेडगी मिरची घालून मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट तयार करून घेतली. त्याचबरोबर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि थोडा कांदाही बारीक चिरून घेतला. तर मशरूम मसाला बनवण्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम मशरूम घेतले आहे. आता आपल्याला हे मशरूम कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर हाताने अगदी अलगद अशा पद्धतीने मशरूम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. एक एक मशरूम हातामध्ये घेऊन त्यावरील सर्व माती काढून टाकायची. अशा पद्धतीने सर्व मशरूम स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका सुती कापडावर काढायचे. एखाद्या स्वच्छ कापडावर काढल्यानंतर एक एक मशरूम हाताने अशा पद्धतीने कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यामुळे त्यावरील जी काही साली असते ते थोडीफार निघून जातात आणि शिल्लक राहिलेल्या थोड्याफार साली अशा पद्धतीने हाताने काढून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज आणि अलगद अशा साली निघत आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व साली काढून घ्यायची आहे. मशरूमवरील सर्व साली काढून झाले आहे. आता आपल्याला मशरूमचे थोडे थोडे देठ काढून टाकायचे आहे. मशरूमचे देठ थोडे टणक असते, त्यामुळे सर्व मशरूमचे अशा पद्धतीने थोडे थोडे देठ काढून घ्यायचे. आता आपल्याला हे मशरूम कापून घ्यायचे आहे. आपल्या आवडीनुसार लहान मोठे जसे आपल्याला आवडत असतील त्यानुसार याचे काप करून घ्यायचे. इथे मी लहान मशरूमचे दोन भाग आणि मोठे असेल तर त्याचे तीन ते चार भाग करून घेतले. सर्व मशरूम कापून घेतल्यानंतर काय करायचं, गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवायचा आणि त्यामध्ये थोडे तेल घालायचे आणि तेल गरम झाले की यामध्ये कापून घेतलेले सर्व मशरूम घालायचे. मंडळी, जेव्हा आपण पाण्यामध्ये मशरूम स्वच्छ धुवून घेत असतो ना त्यावेळेला अगदी एक मिनिटभरच त्यामध्ये मशरूम ठेवायचे आणि काढून घ्यायचे. मशरूम पाण्यामध्ये घातल्यानंतर काय होतं, मशरूम पाणी ऑब्झर्व करते आणि जर जास्त वेळ आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले तर अशा पद्धतीने जेव्हा आपण परतून घेतो त्यावेळेला जास्त प्रमाणात पाणी सुटते. त्यामुळे अगदी एक ते दीड मिनिटातच मशरूम स्वच्छ धुवून बाजूला काढून घ्यायचे. तर आता तेलामध्ये मशरूम घातल्यानंतर अशा पद्धतीने एकसारखे हलवून घ्यायचे आणि मशरूमला थोडे पाणी सुटले की यामध्ये थोडी लाल मिरची पावडर, थोडी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचे.
आणि सर्व साहित्य घातल्यानंतर एकसारखे मशरूम आपल्याला परतून घ्यायचे आहे. मंडळी, जेव्हा आपण अशा पद्धतीने मशरूम फ्राय करून त्याची भाजी बनवतो ना, तेव्हा ही भाजी चवीला खूपच भारी लागते. जेव्हा आपण ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये ही भाजी खातो त्यावेळेला अगदी अशाच पद्धतीने मशरूम बनवले जाते. बरेच जण घरी मशरूम बनवत नाही, त्यांना असे वाटते की हॉटेलमध्येच भाजी चांगली मिळते, पण असं काही नसतं. अशा पद्धतीने जर आपण भाजी बनवली तर ती सुद्धा चवीला खूपच भारी लागते. तर आता तुम्ही पाहू शकता मशरूमला छान पाणी सुटले आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आणि एकसारखे मशरूम परतून घ्यायचे आहे. तर मंडळी, तीन ते चार मिनिटे मस्त असे मशरूम आपण छान फ्राय करून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता मशरूम छान कोरडे झाले आहे आणि तेलही छान सुटले आहे. आता गॅस बंद करायचा आणि मशरूम एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. असे फ्राय केलेले मशरूम चवीला इतके भारी लागतात की तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता. आणि ज्यांना मशरूम आवडत नसतील त्यांनी अशा पद्धतीने फ्राय केलेले मशरूम जर एकदा खाल्ले तर ते सुद्धा मशरूम खूपच आवडीने खातील. तर आता इथे मी काय केलंय, ज्या पॅनमध्ये मशरूम फ्राय करून घेतले होते त्याच पॅनमध्ये आणखी थोडे तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. तर इथे मी तीनशे ग्रॅम मशरूमची भाजी बनवत आहे. यासाठी दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतले ते यामध्ये घातले. त्याचबरोबर लसूण अद्रकची पेस्ट यामध्ये घातली. कांद्याला हलकासा तांबूस रंग आला आहे. आता यामध्ये बारीक केलेला टोमॅटो घालायचा. आपल्या ग्रेव्हीला छान लाल रंग यावा यासाठी टोमॅटोमध्ये एक बेडगी मिरची बारीक करून घातली आहे. तर तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला किती सुंदर असा कलर आला आहे. आता आपल्याला ही टोमॅटोची पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. अर्धा तास आधी आपण आठ ते दहा काजू पाण्यामध्ये भिजत घातले होते, याची आता आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडे थोडे पाणी घालून मिक्सरमध्ये अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. जेव्हा आपण या भाजीमध्ये काजूची पेस्ट किंवा काजूची पावडर तयार करून टाकतो त्यावेळेला या भाजीची चव अगदी हॉटेलसारखी लागते आणि खूपच सुंदर, अगदी हॉटेलपेक्षाही भारी चवीचा मशरूम मसाला आपला तयार होतो. तर आता तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान परतून झाला आहे, तेलही छान सुटले आहे. आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहे. पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अगदी थोडा काळा मसाला यामध्ये घालायचा. त्याचबरोबर एक चमचा धना पावडर घालायची, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आणि अगदी थोडी मिरी पावडर यामध्ये घालायची. आता आपल्याला हे पावडर मसाले तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी छान मंद आचेवर वीस ते तीस सेकंद हे मसाले छान परतून घेतले की यामध्ये थोडे पाणी घालायचे. इथे मी काय केलं, मसाल्याचं जे काही थोडं पाणी शिल्लक होतं ते यामध्ये घातलं. अशा पद्धतीने अगदी थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि मसाले छान परतून घ्यायचे. एक ते दोन मिनिट असेच हे मसाले आपल्याला एकसारखे हलवत परतून घ्यायचे आहे. तुम्हाला जर हा मशरूम मसाला अगदी चवीला हॉटेलसारखा पाहिजे असेल तर अशा पद्धतीने मसाले छान परतून घ्यायचे.
मंद आचेवर हलकेसे तेल सुटेपर्यंत मस्त असा मसाला परतून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आता आपला मसाला छान परतून झाला आहे. तेलही छान सुटले आहे. आता काय करायचं, जी आपण काजूची पेस्ट तयार केली आहे ती यामध्ये घालायची. काजूची पेस्ट घातल्यामुळे आपली ग्रेव्ही अगदी हॉटेलसारखी तयार होते. काजूची पेस्ट घातल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचे. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. मशरूम मसाला बनवताना जर आपण काजू भिजत घालायला विसरलो तर यामध्ये काजूची पावडर घातली तरी चालते. तर आता तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर दाटसर अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. ग्रेव्हीला कलरही खूप सुंदर असा आला आहे. आता यामध्ये फ्राय केलेले मशरूम घालायचे. त्याचबरोबर आणखी दोन ते तीन चमचे पाणी यामध्ये घातले. मशरूम घातल्यानंतर सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा ही ग्रेव्ही छान एकजीव करून घ्यायची. ग्रेव्हीला छान उकळी आली की यामध्ये कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी हातावर घेऊन थोडी कुस्करून घ्यायची, नंतर यामध्ये घालायची, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आणि भाजीवर झाकण ठेवायचे. पाच ते सात मिनिटे मंद आचेवर मस्त असा मशरूम मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मशरूमची भाजी सहसा आपण घरी बनवत नाही, कारण आपल्याला असे वाटते की ही भाजी हॉटेलमध्येच चांगली मिळते. पण जर तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा हा मशरूम मसाला बनवला तर तुम्ही हॉटेलची चवसुद्धा विसरून जाल, एवढी ही भाजी चवीला भारी लागते. सात ते आठ मिनिटे ग्रेव्ही मंद आचेवर छान शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी चमचमीत असा आपला मशरूम मसाला तयार झाला आहे. मशरूम मसाला चवीला इतका भारी झाला की सगळ्यांनी अगदी चाटून पुसून खाल्ला. चमचमीत असा मशरूम मसाला तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर, नानबरोबर आणि गरम गरम भाताबरोबर खाऊ शकता. एकदा जर तुम्ही हा मशरूम मसाला माझ्या या पद्धतीने बनवला तर मशरूम न खाणारे सुद्धा खूपच आवडीने खातील. मंडळी, नॉनव्हेज खाणारे पाहुणे जर आपल्याकडे आले तर त्यांच्यासाठी भरपूर ऑप्शन असतात, पण जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी काय करावे हा मोठा प्रश्न असतो. तेव्हा त्यांच्यासाठी तुम्ही असा चमचमीत मशरूम मसाला बनवू शकता. तर मंडळी, आजची मशरूम मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. खूपच मजेदार अशी रेसिपी आहे. तुम्ही सर्वांनी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.